आयुर्वेदाकडे आलं ना की आमचं दही खाणं बंद होतं अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. पण हे दही कोणतं खाल्लं जातंय, कधी खाल्लं जातंय, किती प्रमाणात खाल्लं जातंय, कोण या दह्याचं सेवन करतोय आणि कुठल्या पद्धतीने सेवन केलं जातंय, ही कची बाराखडी लक्षात घेतली ना तर दही सेवनाचे काही चांगले परिणाम आपल्या शरीरावर दिसू शकतात. म्हणजेच काय, जर दह्याचा युक्तिपूर्वक वापर केला तर त्याचे आपल्याला फायदेच होणार आहेत. नमस्कार, मी डॉक्टर पूनम मरगज, Arogyada ayurveda या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. जर व्हिडिओ आवडत असतील, मी दिलेली माहिती आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि मला मोटिवेट करत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दही सेवनाचे नियम आणि दह्याचे गुणधर्म काय आहेत हे जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम दह्याचे गुणधर्म बघूयात. चरक संहिता आणि अष्टांग हृदयमध्ये दह्याचे गुणधर्म सांगितलेले आहेत. अम्लपाक रसम ग्राही गुरुष्णम दधी वातजित. अम्लपाक रसम म्हणजे दही हे रसाने आणि विपाकाने अम्ल आहे आणि अम्ल रस हा पित्ताला वाढवणारा आहे, कफाला वाढवणारा आहे. त्यामुळे रक्तपित्त कफोत्थेषु विकारेषु अहितम च तत् असं सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये रक्तपित्ताचे व्याधी असतील, कफजन्य विकार असतील तर या विकारांमध्ये दही सेवन हे अहितकर आहे. ग्राही, ग्राही म्हणजे मलाचं संघटन करणारा आहे. म्हणजेच जर बऱ्याचदा जुलाबामध्ये सुद्धा दही भात खाण्याचा आपल्याला सल्ला दिला जातो. गुरु, गुरु म्हणजे दही पचायला जड आहे, उष्ण, उष्ण स्वभावाचा आहे. बऱ्याचदा उन्हाळ्यात दही आल्हाददायक वाटतं म्हणून वारंवार सेवन केलं जातं किंवा उन्हातून आल्यावर दह्याचं सेवन केलं जातं किंवा शरीरामधली उष्णता जरी वाढली असेल तरीही दह्याचं सेवन केलं जातं. पण हे पूर्णतः चुकीचं आहे, कारण आयुर्वेद दही हे शीत नसून उष्ण आहे असं सांगतो. त्यामुळे जर तुम्ही अशा कंडिशन्समध्ये दही घेत असाल तर त्याचा विपरीत परिणाम तुम्हाला तुमच्या शरीरावर दिसू शकतो. चरक संहितेमध्ये दह्याला मंगल्यम म्हणजे मंगलकारक सांगितलेलं आहे, म्हणून बऱ्याचदा धार्मिक कामांमध्ये सुद्धा दह्याचा वापर केला जातो. वातजित म्हणजे तीन दोषांपैकी वातदोषाला जिंकणारं हे दही आहे आणि कफ आणि पित्ताला वाढवणारं आहे. बृहणम, बृहणम म्हणजे शरीराला पोषण देणारं आहे. आता कार्शेचे तद्हितम असंही म्हटलेलं आहे. म्हणजे जर शारीरिक कृशता असेल किंवा तुमचं वजन काही केलं वाढत नसेल तर दह्याचं सेवन तुम्ही करू शकता. पण हे कधी, जर तुमचा अग्नी चांगला असेल तर, कारण दही हे पचायला जड आहे, त्यामुळे अग्नी सक्षम असेल तर तुम्ही तुमच्या आहारात दह्याचं सेवन करू शकता. हे दही कधी सेवन करायचं आहे, कधी करायचं नाही आहे, तर शरद ग्रीष्म वसंतेषु प्रायशो दधी गर्हितम म्हणजे शरद, ग्रीष्म आणि वसंत ऋतूंमध्ये तुम्ही दह्याचं सेवन हे टाळणार आहात. म्हणजे साधारण मार्च महिन्यापासून मे महिन्यापर्यंत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही दह्याचं सेवन हे टाळणार आहात. कारण वसंत ऋतू का, तर वसंत ऋतूमध्ये कफाचा प्रकोप हा शरीरामध्ये दिसून येतो आणि दही हे कफाला वाढवणार आहे, त्यामुळे हे कफजन्य विकार वाढू शकतात. म्हणून वसंतामध्ये दह्याचं सेवन हे करायचं नाही आहे. शरद ग्रीष्म ऋतूमध्ये नैसर्गिक उष्णता वाढलेली असल्यामुळे शारीरिक उष्णता दह्याने वाढू शकते, म्हणून या ऋतूंमध्ये तुम्ही दही सेवन करणार नाही आहात. म्हणजेच दही सेवन कधी करायचंय तर शिशिर आणि हेमंत ऋतूमध्ये आणि वर्षा ऋतूमध्ये. शिशिर हेमंत का, तर या ऋतूंमध्ये नैसर्गिक थंडी वाढलेली असते आणि आपला अग्निसुद्धा या ऋतूंमध्ये चांगला असतो, त्यामुळे अशा ऋतूंमध्ये आपण दह्याचं सेवन करू शकतो. वर्षा ऋतूमध्ये सुद्धा वातव्याधी वाढतात, म्हणजे वाताचा प्रकोप होत असल्यामुळे या ऋतूमध्ये वाताचे विकार हे वाढलेले दिसतात आणि दही हे वातजीत सांगितलेलं असल्यामुळे वर्षा ऋतूमध्ये आपण दह्याचं सेवन करू शकतो. या दह्याची मात्रा किती असावी, तर साधारण छोटी वाटी, एक अर्धी ते एक छोटी वाटी तुम्ही दही खाऊ शकता. पण दह्याचा रोज आहारात समावेश करू नका. ज्यांचा अग्नी चांगला आहे, ज्यांना दही पचतं त्यांनी दही खायला हरकत नाही किंवा हे प्रमाणसुद्धा वाढवायला हरकत नाही. आयुर्वेद सांगतो की ह्या दही सेवनाचे नियम नेमके कुठले आहेत, तर न नक्तम दधी भुंजीत, म्हणजे रात्री दह्याचं सेवन करायचं नाही आहे. रात्र म्हणजे काय, तर सूर्यास्तानंतर, कारण सूर्यास्तानंतर आपला अग्नी हा मंद झालेला असतो, त्यामुळे सूर्यास्तानंतर दही किंवा दह्यापासून बनवलेले पदार्थ जसं की दहीवडा असेल, ताकाची कढी असेल, हे तुम्ही टाळायचं आहे. आता दह्यासोबत काही पदार्थ सांगितलेले आहेत ज्यांचं दह्यासोबत जर सेवन केलं गेलं तर दह्याचा तितकासा आपल्याला त्रास होत नाही. ते पदार्थ पहिला म्हणजे शर्करा, म्हणजे तुम्ही दही आणि साखर खाऊ शकता, दही आणि मुदगयुष म्हणजे मुगाचं सूप घेऊ शकता, दह्यासोबत मध घेऊ शकता, तूप घेऊ शकता. म्हणून आपल्या पंचामृतामध्ये सुद्धा दह्यासोबत तूप आणि मध टाकला जातो. पुढचं म्हणजे आमलक, आमलक म्हणजे आवळा. दह्यासोबत तुम्ही आवळ्याची चटणी किंवा आवळ्याचं चूर्ण हे दह्यामध्ये स्प्रिंकल करून ते खाऊ शकता. अशा पद्धतीने दही सेवन केलं गेलं तर दह्याचा आपल्याला तितकासा त्रास होत नाही आणि दही पचायला सुद्धा आपल्याला सुपाच्य होतं. त्यामुळे या नियमांचा जरूर विचार करा. अजून एक गोष्ट म्हणजे दही हे उष्ण करून खायचं नाही आहे. म्हणजे आजकाल बऱ्याचशा रेसिपींमध्ये सुद्धा म्हणजे दही मॅरिनेट करून मग ती रेसिपी फोडणीला टाकली जाते, म्हणजे अशामध्ये सुद्धा दही हे गरम होतं आणि हे गरम झालेले दही हे शरीराला त्रासदायक ठरतं. त्यामुळे अशा रेसिपीज करताना सुद्धा नक्की काळजी घ्या.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दह्याबद्दल बरीच माहिती बघितली. या दह्याचे गुणधर्म काय आहेत, सेवन करण्याचा प्रॉपर विधी काय आहे याबद्दल आपण चर्चा केली. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा. धन्यवाद.